राज्यातील शाळा आणि शिक्षकांसाठी पुढील 15 दिवस हे अत्यंत धावपळीचे असणार आहे, कारण शिक्षण विभागाने राज्यातील सर्व शाळांसाठी सर्वात मोठे नियोजन तयार केले आहे आणि पुढील 15 दिवस या संदर्भाने नियोजनाची अंमलबजावणी होणार आहे. राज्यस्तरावरून हा निर्णय जाहीर करण्यात आला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. राज्यातील शाळांची गुणवत्ता तपासण्यासाठी आणि आगामी काळात विकासाचा आराखडा निश्चित करण्यासाठी तब्बल 5,500 शाळांची तपासणी केली जाणार आहे. या तपासणीसाठी तब्बल 7,500 कर्मचाऱ्यांचा समावेश असलेली 1900 पथके सज्ज ठेवण्याचे आदेश सर्व शिक्षणाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. महाविद्यालयांना ज्याप्रमाणे मूल्यांकन करून नॅक श्रेणी दिली जाते, त्याचप्रमाणे आता शाळांचेही मूल्यांकन केले जात आहे. त्यासाठी राज्य शाळा मानक प्राधिकरणाची निर्मिती करण्यात आली आहे. तसेच शाळा गुणवत्ता आणि आश्वासन आराखडा तयार करण्यात आला आहे. या आराखड्यानुसार राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांकडून 30 जूनपर्यंत स्वयंमूल्यमापनाची प्रक्रिया करून घेण्यात आली आहे. आता शाळांनी स्वयंमूल्यमापन करताना दिलेली माहिती खरी की खोटी याची प्रत्यक्ष खात्री केली जाणार आहे. म्हणजेच शाळांचे बाह्य मूल्यांकन केले जाणार आहे. या बाह्य मूल्यांकनासाठी म्हणजे शाळांच्या तपासणीसाठी तब्बल 1900 पथकं गठीत करण्याचे निर्देश राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने दिले आहेत. 15 जुलै ते 31 जुलै या 15 दिवसांच्या कालावधीत ही तपासणी केली जाणार आहे. तर प्रत्येक पथकाला 6 शाळांचं टार्गेट. प्रत्येक पथकात 4 कर्मचारी असतील. त्यात गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, डायट अधिव्याख्याता आणि केंद्रप्रमुख अशा कर्मचाऱ्यांचा समावेश राहील. एका पथकाला 6 शाळा तपासणीचे टार्गेट राहणार आहे. शाळांनी स्वयंमूल्यांकनात दिलेली माहिती आणि प्रत्यक्ष तपासणीत आढळलेल्या माहितीत तफावत आढळल्यास तातडीने वरिष्ठांना कळवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तर तपासणीसाठी राज्यस्तरावरून शाळांची निवड. राज्यातील 1,08,530 शाळांनी स्कॉप श्रेणीसाठी स्वयंमूल्यांकनात माहिती भरली आहे. त्यातील 5% म्हणजे 5,427 शाळांची आता प्रत्यक्ष तपासणी करण्याचे नियोजन SCERTने केले आहे. या 5,500 तालुकानिहाय शाळा राज्यस्तरावरून निवडण्यात आल्या असून तपासणीला जाणाऱ्या पथकांना संबंधित शाळेचे नाव 3 दिवस आधी कळवले जाणार आहे.